नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोनकुल ॲग्रो इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे डॉक्टर सतीश भोंडे, कृषी वैज्ञानिक. मित्रांनो, सध्या सगळ्या शेतकऱ्यांना हवामानातल्या बदलांचा, त्यातल्या त्या वाढलेल्या तापमानाचा परिणाम आपल्या पिकांवरती दिसतोय. अनेक पिकांमध्ये त्याचे विपरीत परिणाम सुद्धा शेतकऱ्यांना अनुभवावे लागू शकतात. आणि म्हणून अशा वेळी आता आपल्याला उन्हाळ्यामध्ये भाजीपाला लावायचा असेल तर काय काळजी घ्यावी, कारण यावेळी उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण भाजीपाला लावतो त्यावेळेला अनेक शेतकऱ्यांकडे पाण्याची कमतरता असल्यामुळे उत्पादन होत नाही आणि बाजारामध्ये चांगल्या बाजारभावाची आपण अपेक्षा करू शकतो. पण अशा वेळी आपल्या पिकाला या वाढलेल्या तापमानापासून आणि तापमानाचे जे वेगवेगळे परिणाम पिकांवरती होतात त्यांच्यापासून वाचवण्यासाठी आपल्याकडे काही उपाययोजना आहे का, असा शेतकऱ्यांचा सर्वसाधारण एक प्रश्न असतो. तर मित्रांनो, याच्यामध्ये काही वेगवेगळे जे उपाययोजना आहेत त्याच्यामध्ये पाण्याचं योग्य नियोजन, मल्चिंगचा वापर, त्यानंतर काही जैव उत्तेजकांचा वापर, अमिनो ॲसिड्स सारख्या घटकांचा वापर करून आपण पिकाच्या वाढीस प्रोत्साहन देऊ शकतो, त्याला सपोर्ट करू शकतो. पण त्या व्यतिरिक्त एक खूप महत्त्वाचा घटक जो निसर्गाने आपल्याला दिलेला आहे त्याचा वापर करणं मला वाटतं शेतकऱ्यांसाठी आता अनिवार्य आहे. आणि तो घटक आहे एक उपयुक्त बुरशी, ज्याला आपण mycorrhiza या नावाने ओळखतो. तर mycorrhiza म्हणतात, काही ठिकाणी त्याला व्यायाम म्हणतात, म्हणजे व्हॅस्क्युलर आर्बिस्क्युलर mycorrhiza, कारण तो पिकाच्या मुळांमध्ये इन्फेक्ट होतो आणि त्या ठिकाणी राहून तो पिकाला मदत करतो. काही ठिकाणी त्याला AM फंजाय असं सुद्धा म्हणतात, कारण बुरशी आहे आणि आर्बिस्क्युलर mycorrhiza फंजाय या नावाने सुद्धा त्याला ओळखतात. ते एकच आहे. तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रजाती आहेत, 7-8 प्रजाती आहेत ज्या आपण आपल्या पिकांमध्ये वापरू शकतो. त्यातली रायझोफॅगस, त्याला पूर्वी ग्लोमस या नावाने ओळखत होते, ती प्रजाती आपल्याला जास्तीत जास्त पिकांना फायदा करून देणारी आहे. आणि बाजारामध्ये जे मायकोरायझाचे आपल्याला कॉम्बिनेशन्स मिळतात त्याच्यामध्ये 3 ते 4 प्रजाती एकत्र करून दिलेल्या असतात. तर अशा प्रकारचं व्यायाम किंवा mycorrhiza आपल्याला या पिकांसाठी वापरता येतं. आता ही बुरशी आहे, त्याच्यामुळे या बुरशीचे जे स्पोर्स किंवा बीजाणू आहेत ते शेतामध्ये गेले पाहिजे. आणि FCOच्या मानकानुसार 1 ग्राम मध्ये कमीत कमी 10 आणि त्याचा IP म्हणजे इन्फेक्टिव्हिटी पोटेन्शियल जो आहे, म्हणजे मुळांवरती त्याचं काम करण्याची जी क्षमता आहे ती क्षमता आपल्याला 1 ग्राम मायकोरायझामध्ये 1200 एवढी असणं अपेक्षित आहे, तरच ते स्टँडर्ड प्रॉडक्ट आपण समजू शकतो. म्हणजे आपण हा प्रॉडक्ट बाजारातला घेताना या क्षमतेचा आहे की नाही याची काळजी आपल्याला घेणं आवश्यक आहे. आता याच्यामध्ये दोन प्रकारचे फॉर्म्युलेशन्स आपल्याला मिळू शकतात. पहिलं फॉर्म्युलेशन म्हणजे दाणेदार स्वरूपात, जे आपण वाफ्यांमध्ये खतं टाकतो त्याचप्रमाणे आपण टाकू शकतो आणि साधारण एकरी 4 किलोपर्यंत याची शिफारस आपण करतो. याचं कारण असं की एका एकर क्षेत्रामध्ये कमीत कमी आपल्याला 2.5 लाख स्पोर्स जाणं अपेक्षित असतं आणि त्यासाठी त्यामध्ये असणाऱ्या स्पोर्सची संख्या जर गृहीत धरली तर आपल्याला 4 किलो मायकोरायझाचं दाणेदार वापरू शकतो. त्यानंतर काही फॉर्म्युलेशन्स असे सुद्धा बनवलेले आहेत जे ड्रीपच्या माध्यमातून किंवा ड्रेंचिंगच्या माध्यमातून तुम्हाला देता येतं. अशा फॉर्म्युलेशन्समध्ये स्पोरची संख्या ही खूप जास्त असते, त्यामुळं अनेक ठिकाणी आपल्याला असं पण दिसेल की फक्त 100 ग्राम एकरी शिफारस का करण्यात येते, तर त्याचं कारण आहे की त्यामध्ये स्पोरची संख्या ही जास्त असते. इन्फेक्टिव्हिटी पोटेन्शियल हा 1200 पर्यंत असतो. स्पोर जरी कमी असले तरी इन्फेक्टिव्हिटी पोटेन्शियल हा महत्वाचा आहे आणि म्हणून तो 1200 पर ग्रामच्या खाली नसावा. आता याचा वापर आपण केला तर तो काही लगेच पिकाला लागू होत नाही. मी जर सांगितलं की mycorrhiza हा मुळांवरती अगोदर काम करतो, मुळांमध्ये जातो, त्या ठिकाणी डेव्हलप होतो आणि नंतर मग त्याचे जे तंतू असतात, धागे असतात, ते पिकाच्या मुळांच्या भोवती एक प्रकारचं आवरण तयार करतात. तसेच ते धागे पुढे जमिनीत खोलवर जातात. त्या ठिकाणी असलेलं पाणी, त्या ठिकाणी असलेले अन्नद्रव्य, विशेष करून स्फुरद आणि काही सूक्ष्म द्रव्य, जस्त वगैरे, तर ते पिकाला तुमच्या मिळवून देण्याचं काम ज्या ठिकाणी पिकाची मुळं पोचत नाहीत अशा ठिकाणी हे तंतू पोचतात आणि ते तिथून घेऊन पिकांच्या मुळापर्यंत आणतात. म्हणजेच अवर्षणग्रस्त परिस्थितीमध्ये आपल्या पिकाला संरक्षण देण्याचं काम या मायकोरायझाकडनं होतं. तसंच याचं एक विशिष्ट आवरण मुळांभोवती झाल्यामुळे मुळांवरती जमिनीतली जी घातक बुरशी असते ती सहजासहजी हल्ला करू शकत नाही आणि त्यामुळं आपल्या पिकाला एक प्रकारे संरक्षण सुद्धा मिळतं. त्यानंतर तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे जमिनीतले वाढलेले क्षार जे उन्हाळ्यात जास्त प्रमाणात वाढतात, कारण तापमानामुळे पाण्याची वाफ होते तेव्हा खालच्या स्तरातलं पाणी वर येतं आणि खालच्या स्तरातले क्षार हे त्या पाण्यासोबत येऊन वर येतात आणि मग आपल्या मुळांना अन्नद्रव्य घेण्यास अडथळा निर्माण होतो, की काही वेगवेगळ्या रासायनिक क्रिया घडतात या क्षारांमुळे आणि आपल्या पिकावरती त्याचा विपरीत परिणाम होतो. अशा वेळी mycorrhiza आपल्याला क्षारांपासून सुद्धा संरक्षण देण्याचं महत्वाचं काम करतो. आता याचा वापर सगळ्या पिकांसाठी आपल्याला करता येतो, फळ पिकांना सुद्धा आपल्याला करता येतो. लागवडीच्या वेळी आपण याचा वापर करू शकता, कारण याला 4 आठवडे कालावधी लागतो सुरुवातीचा त्याला त्याचे जे परिणाम दिसण्यासाठी. फक्त कोबीवर्गीय पिकांमध्ये याचा वापर करण्याची शिफारस आपण करत नाही, कारण कोबीवर्गीय पिकांच्या मुळांमधून स्त्रवणारे काही द्रव हे या मायकोरायझाला वाढू देत नाहीत आणि त्यामुळं तिथे आपण mycorrhiza वापरला तरी त्याचा अपेक्षित फायदा आपल्याला मिळणार नाही, म्हणून तो खर्च आपण करण्याची काही गरज नाही. इतर सर्व पिकांना याचा वापर आपल्याला मायकोरायझाचा करता येईल. याचे वेगवेगळे फॉर्म्युलेशन्स बाजारामध्ये उपलब्ध आहेत. सन बायो वॅब नावाने सोनकुल ॲग्रो इंडस्ट्रीजचं उच्च गुणवत्तेचं mycorrhiza आपण वापरू शकतो आपल्या पिकांमध्ये. आणि अनेक शेतकऱ्यांना जर काही इच्छा असेल त्यांची करण्याची तर या मायकोरायझाचा तुम्ही वापर करून तुम्ही तुमचं mycorrhiza सुद्धा स्वतः शेतामध्ये तयार करू शकता. त्याविषयी सुद्धा काही माहिती आपण एखाद्या व्हिडिओमध्ये घेऊ, पण तुर्तास आपण बाजारामध्ये उच्च गुणवत्तेचं उपलब्ध असलेलं mycorrhiza घ्या, आपल्या उन्हाळी भाजीपाल्याच्या पिकांना त्याचा वापर करा आणि बदलत्या वातावरणापासून, वाढलेल्या तापमानापासून, वाढलेल्या क्षारांपासून आपल्या पिकाचं संरक्षण करून चांगल्या गुणवत्तेचं भाजीपाला उत्पादन, फळ उत्पादन घ्या आणि अधिक आर्थिक लाभ आपण मिळवा. याविषयी आपल्या आणखीन काही शंका असल्या किंवा काही सूचना असल्या तर त्या सुद्धा तुम्ही आम्हाला पाठवू शकता, देऊ शकता. त्यावरती सुद्धा आम्ही शास्त्रशुद्ध माहिती देण्याचा आणि योग्य मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.